बिना मैद्याची कमी तेलकट टमटमीत अशी फुगलेली कचोरी खायला कोणाला नाही आवडणार, तीही घरची. तर घरच्या घरी अशी सोप्या पद्धतीने टमटमीत आपण इथे कचोरी बनवू शकतो, तेही गव्हाच्या पिठापासून, मैदा न वापरता, आणि अजिबात तेलकट होत नाही. तुम्ही बघू शकता मस्त अशी इथे टम्म अशी ती कचोरी जी आहे ती फुगलेली आहे आणि व्यवस्थित देखील तळली गेलेली आहे. तर खूप छान या कचोऱ्या तयार होतात. तर hello friends, Sonali special dish या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर इथे आज तुमच्यासाठी मी कचोरी याची रेसिपी घेऊन आलेली आहे, मुगडाळ कचोरी. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपल्याला इथे कचोरी बनवण्यासाठी एक मसाला बनवायचा आहे. त्यासाठी दोन चमचे इथे धने घेतलेले आहेत, एक चमचा जिरे आणि एक चमचा इथे शोप घेतलेली आहे. तर ते अगदी दोन मिनिटांसाठी आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि अशी भरड काढून घ्यायची आहे मिक्सरमधून. व इथे मूग डाळ मी इथे एक वाटी भिजत घातलेली होती एक तासापूर्वी. तर छान डाळ अशी फुगली गेलेली आहे. तर त्याच्यामध्ये पाणी न टाकता फक्त कोथिंबीरीचा वापर करून आपल्याला डाळ जी आहे ती वाटून घ्यायची आहे मिक्सरमधून. खूप जास्त बारीक नाही आपल्याला वाटून घ्यायची, अगदी ओबडधोबड वाटून घ्यायची. आणि नंतर इथे तव्यामध्ये मी तेल टाकून एक चमचा मोहरी छान तडतडल्याच्या नंतर तीन चमचे मी आपण भरड काढलेली होती ती टाकून घ्यायची आहे. अर्धा चमचा हळद व एक चमचा इथे लाल तिखट टाकून घ्यायचा आहे आणि परतून घेऊन लगेच याच्यावरती आपल्याला वाटून घेतलेली मुगाची डाळ टाकून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तीन ते चार मिनिटांसाठी व्यवस्थित आपल्याला हे मसाले एकजीव करून घ्यायचे आहेत आणि थंड होण्यासाठी आपल्याला ठेवून द्यायची आहे आतमधली मूग डाळीची भाजी. तर इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे चार वाट्या, त्याच्यामध्ये मी ओवा टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि पाच ते सहा चमचे मी इथे तूप टाकलेलं आहे. मेल्ट करून टाकायचं आहे आपल्याला हे तूप आणि अगदी कमी कमी पाणी टाकून घट्टसर असा इथे आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे व अगदी पाच ते सहा दहा मिनिटांसाठी आपल्याला गोळा तसाच रेस्ट करण्यासाठी ठेवायचा आहे. आणि नंतर कचोरी आपल्याला कशी लहान मोठी बनवायची आहे त्या आकारामध्ये आपल्याला इथे गोळा घेऊन त्याची एक पारी लाटून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये खूप जास्तही नाही आणि खूप कमी नाही असं आपल्याला इथे सारण भरून घ्यायचं आहे. सारण थंडच पाहिजे. व्यवस्थित सारण भरून आपल्याला इथे अगदी हलक्या हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर इथे आपली कचोरी तयार आहे. तर अगोदर आपण हे सर्व कचोऱ्या बनवून ठेवणार आहोत आणि नंतर तळायला घेणार आहोत.
व्यवस्थित आपल्याला हे लॉक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आतमधलं सारण जे आहे ते बाहेर येणार नाही. आणि बाहेरून जशा आपण गाड्यावरून किंवा हॉटेलमधून जसे कचोरी आणतो त्याचप्रमाणे आपण इथे मोठ्या मोठ्या अशा कचोऱ्या इथे बनवून घेणार आहोत. तुम्हाला वाटल्यास तुम्ही इथे मिनी कचोरी देखील इथे बनवून घेऊ शकता. अगदी छोट्या छोट्या, तळायलाही खूप वेळ लागत नाही. ही मोठी कचोरी जी आहे ती तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो, सात ते आठ मिनिट आपल्याला लागतात तळण्यासाठी. तर अगदी आपल्याला इथे तेल जे आहे ते अगदी लोच ठेवायचं आहे, गॅस लोच ठेवायचा आहे. तेल खूप कडकडीत आपल्याला इथे तापू द्यायचं नाही. आणि मला हे कचोऱ्या तळण्यासाठी आठ ते नऊ मिनिट लागलेले आहेत आणि व्यवस्थित खुसखुशीत अशा इथे आपल्या कचोऱ्या तळून झालेल्या आहेत. दुसरी बॅच देखील त्याच पद्धतीने मी इथे तळून घेणार आहे. गॅस आपल्याला खूप हाय ठेवायचा नाही आहे, अगदी लो गॅसवरती कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत, जेणेकरून कचोऱ्या ज्या आहेत त्या खुसखुशीत छान आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातील. तर इथे टेस्टी टेस्टी खमंग खुसखुशीत इथे कचोऱ्या ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला आजची कचोरी रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि त्याचबरोबर सोनाली स्पेशल डिश या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि पुन्हा भेटूया असेच एका छानशा खमंग खुसखुशीत रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.